ग्राहकांना जागृत करणं हेच अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचं कार्य, डॉक्टर विलास मोरे यांचं वक्तव्य. संत रामदास महाविद्यालयात ग्राहक संरक्षण कायदा या विषयावर व्याख्यान संपन्न झालं. घनसावंगी आज दिनांक सत्तावीस रोजी संत रामदास महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजना व अखिल भारतीय ग्राहक पंचायत यांच्या विद्यमानानं ग्राहक संरक्षण कायदा या विषयावर व्याख्यानांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे मराठवाडा प्रांत प्रमुख डॉक्टर विलास मोरे, अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर राजेंद्र परदेशी, प्रमुख पाहुणे म्हणून अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे जिल्हा सचिव डॉक्टर रमेश तारगे, समाजसेवक देवानंद चित्राल, उपप्राचार्य प्राध्यापक मिरकट, अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे घनसावंगी तालुकाध्यक्ष मारुती सावंत, प्राध्यापक राऊत, प्राध्यापक अवचार, प्राध्यापक घोंगे, प्राध्यापक गवळी, बाबासाहेब हेमके, मधुकर मुळे, नारायण मते देवकाते, पत्रकार अविनाश घोगरे, बाळासाहेब ढेरे, राजेंद्र थोरात, बाबासाहेब गायकवाड यांच्यासह अनेक पदाधिकारी, प्राध्यापक व विद्यार्थी उपस्थित होते. पुढे व्याख्यान प्रसंगी बोलताना डॉक्टर मोरे म्हणाले की व्यक्ती जन्मल्यापासून मरेपर्यंत ग्राहक असतो, त्यामुळे प्रत्येकानं आपल्या ग्राहक हक्काचा वापर करून आपला हक्क प्राप्त करावा. तसेच ग्राहक संरक्षण कायदा हा भारत शासनानं अभ्यासक्रमात समाविष्ट केल्यानं विद्यार्थ्यांना या कायद्याचा अभ्यास करून त्यानुसार समाजाच्या व स्वतःच्या ग्राहक हक्काचं संरक्षण करावं. त्यासाठी जास्तीत जास्त नागरिकांनी अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे सभासदत्व स्वीकारून आपल्या ग्राहक हक्कासाठी एक व्यासपीठ प्राप्त करावं. तसेच आपल्या संपूर्ण देशातील प्रत्येक जिल्ह्यात शासनाने ग्राहक संरक्षण आयोग न्यायालयामार्फत चालू केलेला असून तेथे आपली ग्राहक म्हणून फसवणूक झाल्यास पाच लाखापर्यंत मोफत तक्रार ग्राहकांना दाखल करता येते. तसेच डॉक्टर मोरे यांनी ग्राहक संरक्षण कायद्याविषयी विद्यार्थ्यांना सखोल मार्गदर्शन केलं. यावेळी प्राध्यापक राऊत यांनी प्रास्ताविक केलं तर प्राध्यापक घोंगे यांनी आभार प्रदर्शन केलं.